नमस्कार.
नमस्कार.
मी Manoj Patil, Nature Care Fertilizer Vita, जिल्हा सांगली या कंपनीकडनं आलोय. आपला परिचय?
सखाराम बालाजी गव्हाळे, राहणार फुलकळस, पोस्ट ताडकळस, तालुका जिल्हा परभणी.
गाव? तालुका जिल्हा परभणी.
हां.
आपला मोबाईल नंबर?
9623383926.
बर, आता जे आपण हळदीच्या प्लॉटवर उभे आहे, किती क्षेत्र आहे सर?
1 एकर ते 1.5 एकर आहे.
1.5 एकर आहे.
1.5 एकर आहे.
1.5 एकर. मग 1.5 एकरसाठी काय काय तुम्ही वापरले?
1.5 एकरसाठी आपण सर WMF वापरले.
WM साठी वापरले.
WMF घेतला आणि WMF सोबत 2 किलो गूळ, 1 लिटर दूध 1-2 दिवस भिजत घातलं. त्यानंतर आपण ड्रीपद्वारे सोडलेले.
WMF चे रिझल्ट काय वाटले तुम्हाला?
WMF चे रिझल्ट सर कंदसडसाठी खूप महत्व रिझल्ट चांगले आहेत WMF साठी.
कंदसडसाठी.
कंदसडसाठी.
WMF चा परिचय कुठून मिळाला तुम्हाला?
फेसबुकच्या माध्यमातून.
फेसबुकच्या माध्यमातून.
माध्यमातून.
बर, कसा संपर्क केला आपण?
नंतर नंबर घेतला आणि कंपनी संपर्क करून मी एक Manoj Patil सर यांना नंतर त्यांचा नंबर भेटला मला आणि नंतर रुद्राक्ष अग्रो यांच्याकडून आपण ते WF आणलेलं आहे.
रुद्राक्ष ॲग्रोची परभणी यांच्याकडून खरेदी केलं.
परभणी. खरेदी केली.
बर, आणि ते आल्यानंतर पुढे काय केलं तुम्ही प्रोसिजर त्याची?
एक 2 दिवस आपण त्यांना 1-2 किलो गूळ, दूध आणि 20 लिटर पाण्यामध्ये तर 2 दिवस भिजत ठेवलं आणि 2 दिवसानंतर सोडलं आपण ते जमिनीत सोडलं.
बर. तर तुमच्याकडे काहीतरी मला वाटतं पहिल्या याच्यामध्ये ते आणल्याच्या नंतर तुमच्या कुत्र्याने काहीतरी खाल्लं होतं असं काहीतरी.
एक वेळेस कुठे ना खाऊन घेतलं पूर्ण औषध.
बर.
त्यानंतर आपण परत एक वेळेस आणलं.
परत जाऊन आणलं.
आणलं.
आणि नंतर आता हे बाकीचे तुमचे शेजारी आहेत, त्यांनी तुमचं बघून काय किती एकरसाठी सोडलं मग?
हा, एकाने 2 एकर 1.5 एकरसाठी आणि एक जणांनी 1 एकरसाठी सोडलेला आहे.
बर, त्यांचा काय अनुभव आहे आपण सांगा सर.
अनुभव आम्हाला चांगला वाटला यांच्या प्लॉट बघल्यामुळं, आम्हाला आवडल्यामुळं मग घेऊन बघावं आपण, त्याच्यामुळं आम्ही याच्या अनुभवामुळेच हे केलं. म्हणजे प्रत्यक्ष आपलं 1.5 एकर.
किती एकर आहे आपण? 1.5 एकर आहे. ओके.
तर प्रत्यक्ष पाहिल्यामुळं, अनुभव आल्यामुळं आपण त्यांनी म्हणले बघा अनुभव तुम्हाला घ्यायचा असला तर त्याच्या प्लॉटवर जाऊन आम्ही बघलो. बघल्यास नंतर आम्ही पण आणलो.
तुम्ही सोडलं WMF, तर काय वाटलं तुम्हाला WMF सोडल्यावर?
हा, सोडलं. चांगले पानाची रुंदी वाढलेली आहे, थोडी फुटव्याची संख्या पण वाढलेली आहे आणि कंद सड कमी वाटायली.
कंडिशन कमी वाटेल.
हा.
ठीक आहे, ओके.
हम्म.
बरं आहे. तुम्ही पण सोडलं का आपण? चालतं. आपला परिचय?
उमाकांत हनुमंत शिराळे.
बरं, किती एकरला सोडलं आपण?
1.5 एकरला.
1.5 एकरला. काय अनुभव?
अनुभव आता पहिल्यापेक्षा थोडा फरक वाटला. सखाराम भाऊन आणलं होतं. त्यानं आणलं, मग ते म्हणजे मी हळद बघा येऊन.
ओके.
त्याच्यानंतर सोडा तुम्ही.
कंदकूच कमी आहे.
कंदकूच कमी झाली.
हम्म.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सांगायचं मला की आता तुम्ही बघताय की शेतकरी एका गावचे आहे.
हो.
सुरुवातीला त्यांनी सोडलं, नंतर त्यांच्या शेजाऱ्यांनी दोघांनी WM आणून सोडून दिलेलं आहे.
सोडलेले.
Wilt management, wilt management formula Krushi WMF.
Weed management formula, WMF.
आणि त्याचे रिझल्ट त्यांना उत्कृष्ट एकदम सुंदर रिझल्ट मिळाले. या ठिकाणी आपण प्लॉट पण त्यांचा बघू शकतो. पूर्ण तुम्हाला प्लॉट बघायला आहे. पानाची साईज आहे आणि कुठलाही रोग त्याच्यावरती सध्या नाही
कुठलंही कंदकूच कुठे सापडणार नाही.
आणि कंद कुठे सापडणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
कंदकूच कुठे सापडणार नाही. हम्म.
एक दोन चार वेळेस दोन तीन ठिकाणी कंदकुज होती सोडायच्या अगोदर. आता कुठेच सापडत नाही प्लॉटमध्ये.
कुठंच नाही?
कुठेच सापडत नाही, कुठेच.
ओके, चालतंय. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.